धनगर आंदोलनातील ते दोघे बेपत्ता, जलसमाधीच्या चिठ्ठीने धाकधूक वाढवली, पण दोघेही नदीकाठी तराफ्यावर झोपा काढताना सापडले. सध्या राज्यभरात धनगर आरक्षणाचा मुद्दा चांगला चर्चेत आलाय. अहमदनगरच्या नेवासा फाटे येथे गेल्या दहा दिवसांपासून धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी उपोषण सुरू आहे. मात्र सरकार या आंदोलनाची दखल घेत नसल्याने जलसमाधीचा इशारा आंदोलकांकडून देण्यात आला होता. त्यातच गुरुवारी दोन आंदोलक उपोषण स्थळावरून बेपत्ता झाले. आम्ही जलसमाधी घेत आहोत, याला सर्वस्वी सरकार जबाबदार आहे, अशा प्रकाराची आणि मजकुराची चिठ्ठी जिल्ह्यातील प्रवरा संगम येथील गोदावरी नदीकाठी आढळून आली होती. आता या प्रकरणी मोठी अपडेट समोर आली असून दोघेही आंदोलक पोलिसांना सापडले आहेत आणि याबाबत अधिक माहिती अशी की अहमदनगरच्या नेवासा फाटा येथे गेल्या दहा दिवसांपासून धनगर समाजाचं उपोषण सुरू आहे. काल या उपोषणामध्ये दोन आंदोलक अचानक बेपत्ता झाले होते. प्रल्हाद सोरमारे आणि बाळासाहेब कोळसे असे आंदोलकांची नावे आहेत. आम्ही जलसमाधी घेत आहोत आणि या सर्वस्वी सरकार जबाबदार, अशा मजकुराची चिठ्ठी जिल्ह्यातील प्रवरा संगम येथील गोदावरी नदीकाठी आढळून आली. या दोघांचे फोन देखील कालपासून not reachable होते. तर गोदावरी नदीकाठच्या पुलावर चपला आढळल्या होत्या, त्यामुळे त्यांनी नदीत उडी घेतल्याची शंका व्यक्त केली जात होती. Bureau report, S B N Marathi, Ahmednagar.